नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात स्वप्न असतात, उद्दिष्ट असतात आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत करत असतो. पण कधी कधी काय होतं, आपण चालत असलेला रस्ता खूप अवघड वाटतो, अडथळे येतात आणि मनात प्रश्न येतो की खरंच हे स्वप्न पूर्ण होईल का? मित्रांनो, अडचणी आल्या म्हणून स्वप्न सोडायची नसतात. उलट अडचणी आल्या म्हणजे आपल्याला समजतं की आपण योग्य मार्गावर चाललो आहोत. कारण सरळ रस्त्यावर कुणी दगड टाकत नाही, दगड नेहमी ते रस्त्यावर पडतात जिथून लोक पुढे जातात. आजचा संघर्ष, आजचे अपयश, आजचा घाम हे सगळं उद्याच्या यशाचा आधार देणार असतं. जसं शेतकरी पेरणीच्या वेळी दिवस रात्र कष्ट करतो, माती फोडतो, घाम गाळतो, तेव्हा त्याला पीक दिसत नाही, पण जेव्हा वेळ येते तेव्हा त्याच्या कष्टाचं सोनं होतं. तसंच आपलंही आहे. म्हणून हार मानू नका. कितीही वेळा पडला तरी उठून उभं राहा, कारण यश ही एकदाच मिळणारी गोष्ट नाही, ते दररोज लहान लहान प्रयत्नातून घडते. लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही, ती तर नवी सुरुवात आहे. स्वप्न म्हणजे फक्त डोळ्यातील चित्र नाहीत, तर ती पूर्ण करण्याची आतली जिद्द आहे. धैर्य म्हणजे भीती नसणं नाही, तर भीती असूनही पुढे पाऊल टाकणं आहे. मित्रांनो, आज जर तुमच्याकडे संघर्ष आहे तर याचा अर्थ उद्या तुमच्याकडे यश असेल. आज जर तुमच्याकडे अश्रू आहेत तर उद्या नक्कीच हसू असेल. माझा एकच संदेश आहे, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जगातील सर्वात मोठी शक्ती जर कुणाकडे असेल तर ती आपल्या मनामध्ये आहे. म्हणून आजपासून आपण ठरवूया, कुठलीही अडचण आली तरी हार मानायचे नाही, कुठलाही अपयश आलं तरी स्वप्न सोडायची नाही आणि कितीही मोठं आव्हान आलं तरी स्वतःवरचा विश्वास कमी करायचा नाही. कारण मित्रांनो, आजची धडपड म्हणजे उद्याचं यश आहे, आजचं अश्रू म्हणजे उद्याचं हसू आहे आणि आजची मेहनत म्हणजे उद्याचं आयुष्य आहे.